नमस्कार. आज मला सांगायला मनापासून आनंद आहे की दिवाळीमध्ये आमच्या आशाताईंना दिवाळी गोड करण्यासाठी 57 कोटी रुपये 70,000 आशा वर्कर्ससाठी आम्ही या संदर्भातला शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि दिवाळीपूर्वी ही सगळी रक्कम त्यांच्यापर्यंत उपलब्ध करून देण्याचं एक महत्त्वाचं काम आरोग्य विभागाच्या वतीनं केलं जात आहे. हे नक्कीच आहे की राष्ट्रीय आरोग्य मिशन या महत्त्वाच्या कार्यक्रमामध्ये आशाताई आणि प्रवर्तक या घटकांचा.